हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळचे 7:30 वाजलेत आणि ऊन भयंकर आहे. चुलीवरती पाणी तापायला ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. तर ते झालं की लगेचच म्हटलं भाजी इथे करून घ्यावी, कारण काय होतं नंतर खूप जास्त ऊन होतं आणि उन्हात मग तर करणं शक्य नाही आणि मग चुलीवरचं स्वयंपाक करणं राहूनच जातं. तर म्हटलं आता सकाळी सकाळी आपण भाजी फोडणीला घालूया, म्हणजे भाजी शिजत राहील, आपण आतमध्ये जाऊ. ऊन झालेच आहे तसं पण. तर तुम्ही पटकन भाजी फोडणीला घालते. वांग्याची रस्सा भाजी करणार आहे, म्हणजेच वांग्याचं कालवण आज करणार आहे आणि खूप दिवसांनी आता चुलीवरती पुन्हा केलेलं आहे. तर आता सगळ्यात आधी मी चुलीजवळ ज्या काही वस्तू लागणार आहेत त्या ठेवते, म्हणजे परत परत उठायला नको. तर मसाल्याचा डब्बा, शेंगदाण्याचं कूट, मीठ, पाणी या सगळ्या लागणाऱ्या वस्तू इथे आणून ठेवते. गावी काय होतं, बऱ्याचदा सकाळी नाश्ता केलाच जात नाही, पोहे वगैरे असं काही, डायरेक्ट जेवण बनवलं जातं आणि 9:30 ते 10 वाजेपर्यंत सगळे जेवतात. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्या हेल्थसाठी देखील आणि आपला वेळ देखील यामुळे खूप वाचतो. दुपारचं जेवण पण त्यासोबतच बनून जातं. तर इथे बघा मी सगळ्या वस्तू आणून ठेवलेल्या आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की उन्हामध्ये चूल आहे, प्रॉपर अशी चूल बनवलेली नाही, जस्ट विटा ठेवून बनवलेली आहे. दुसरी जी चूल होती विकत आणलेली ती तुटली आणि मग नवीन आणलीच नाही, कारण जास्त चुलीवरती काही बनवलं जात नाही. जेव्हा आम्ही येतो तेव्हाच थोडंफार बनवलं जातं. आणि गावी आल्यानंतर बघा कुठली पण भाजी करा, खूप टेस्टी लागते. अगदी तिखट मीठ टाकून जरी बनवली ना तरी खूप छान लागते. आणि आपण खूप मसाले वगैरे टाकून बनवतो तरी पण ती चांगली लागत नाही. काय कारण आहे माहीत नाही, मे बी इथलं जे पाणी आहे त्यातच टेस्ट असेल. तर फक्त तिखट मीठ टाकून साधी भाजी बनवली ना तरी देखील खूप छान लागते आणि मुलांना देखील ती आवडते. आपल्या कडे घरी कसं करतात की तिखटच लागते, असंच आहे तसंच आहे, कमी तिखटाची भाजी वेगळी बनवा हे ते. पण गावी आल्यानंतर मुलं देखील खूप चांगल्या पद्धतीने जे आहे ते खातात. मे बी इथल्या वातावरणाचा, इथल्या पाण्याचा इफेक्ट असेल. खोबरं आणि लसूण एकदम मी बारीक करून ठेवते आणि मग तेच भाजीसाठी यूज करते. आता इथे जिरी मोहरी टाकली आणि त्याच्यात खोबरं आणि लसूण जे होतं ते टाकलं. तर बघा इथे खूप जास्त गरम झाली होती कढई, त्यामुळे मी बाजूला काढून घेतली. आधी हे सगळं लक्षात यायचं नाही, नॉर्मली आपण गॅस कमी करतो, गॅसची फ्लेम, तर इथे काय करावं समजायचं नाही. पण आता लक्षात आलं की असं करतात की कढईच खाली उतरवून घ्यायची जर आपल्याला गॅस कमी करायचा असेल त्यावेळी. तर आता मी सगळे जे मसाले आहेत बेसिक ते याच्यात ॲड केलेले आहेत आणि थोडंसं परतून मग पुन्हा चुलीवरती ठेवलेलं आहे. तर या काही टिप्स आहेत ज्या आईकडून शिकायला भेटल्यात, नाहीतर काय व्हायचं की खूप मसाला जळूनच जायचा. तर आता याच्यात मी वांगी टाकलेली आहेत आणि कलर तुम्ही पाहू शकता खूप छान आलेला आहे. मसाला पण नवीनच बनवलेला आहे, त्यामुळे एकदम छान कलर आलेला आहे. बघा रेड किती छान वाटते. तर अशा पद्धतीने आपण भरलेलं वांगं देखील करू शकतो, पण मी आज कालवण करणार आहे. तर याच्यात पाणी ॲड करते. नॉर्मली रस्सा भाजी करताना मी गरम पाणी वापरते, पण आता चुलीवर करायचं होतं आणि पाणी गरम आधीच केलं नव्हतं तर मग थंड पाणीच टाकलेलं आहे. पण असं जरी केलं ना तरी भाजी टेस्टीच बनते. तर मध्येच जाळ विझून गेलेला, तर माझं मी तर फुंकर घालते आणि हवा इतकी सुटली होती तर आधी दुसऱ्या साईडला धूर जात होता, पण नंतर मी ज्या साईडला बसले तिथेच धूर येत होता. तर हे खूप कठीण काम असतं. एकदा चूल पेटली ना मग टेन्शन नाही, पण जर असं मध्ये विझली ना तर मग खूप सारा धूर होतो. तर आता मी प्रयत्न करते पेटवण्याचा. एक तर ऊन आणि त्याच्यात हा धूर, पूर्ण वाट लागली होती. पण म्हटलं आता चुलीवरचं खायचंच आहे. आणि चुलीवरती बघा कुठलीही भाजी केली ना त्याची टेस्ट वेगळीच असते. गावी आल्यानंतर देखील गॅसवरती केलेली भाजी आणि चुलीवरती केलेली भाजी म्हणा भाकरी म्हणा त्याची टेस्ट वेगळीच असते. तर फायनली जाळ लागलेला आहे चुलीला आणि मग मी त्याच्यात मीठ आणि शेंगदाण्याचं कूट ॲड केलं. पातळ भाजीचं कसं होतं, आपल्याला सतत पाहावं लागत नाही, त्यामुळे म्हटलं एकदा शिजायला घातली भाजी की आपण फ्री होऊन जातो, म्हणजे आत जाऊ शकतो. पण जर सुकी भाजी असेल, फ्राय भाजी आपण करणार असू तर सतत ती मधून हलवावी लागते. त्यामुळे मग सुकी जी भाजी आहे ती मी गॅसवरतीच करते मोस्टली, किंवा मग सायंकाळच्या वेळी जेव्हा ऊन नसेल. तर आता बघा भाजी शिजायला घातलेली आहे. आता याला झाकून ठेवायचं, पूर्णपणे झाकायची नाही कारण मग जी तरी असते ना वरची ती निघून जाते. तर अर्ध झाकण ठेवून आपण भाजी शिजायला ठेवायची आहे. अगदी मंद आचेवरती 15 ते 20 मिनिट भाजी ठेवायची आहे, जेणेकरून ती मस्त एकजीव होईल, घट्ट रस्सा होईल. तुम्ही पाहू शकता किती छान तरी आली, कलर देखील खूप सुंदर आलेला आहे.
आणि आधीने मला शूटिंग करायला मदत केलेली आहे. Thank you.
Welcome.
आणि आता सामान न्यायला पण मदत करतोय.
तर अशा पद्धतीने वांग्याचं कालवण मी बनवलं. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.